श्री स्वामी समर्थ. जुलै महिना सुरू झाला आहे. तुमच्यासाठी जुलै महिना कसा असेल हे जाणून घेऊया माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिना सर्वच राशींसाठी काही ना काही कारणाने नक्कीच वेगळा असणार आहे. हा महिना काही लोकांसाठी खूप छान असणार आहे, तर काही लोकांना या महिन्यात स्वतःची काळजी घ्यावी लागणार आहे. जुलै महिन्याचे राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. जुलै महिन्याची सुरुवात अनेकांना त्रासदायक ठरू शकते. पहिल्या दोन आठवड्यात कुटुंबात ताणतणाव राहील, परंतु तुमच्या जोडीदाराला खुश ठेवल्यास वातावरण चांगले होईल. भाऊबंद, नातेवाईक या महिन्यात तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुम्ही तुमच्या हुशारीने त्यावर नक्कीच मार्ग काढाल. या महिन्यात मानसिक ताण वाढेल, यासाठी तणावावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी ग्रहांचे पाठबळ या महिन्यात कमी असेल, यामुळे परीक्षा आणि चाचण्यांचे निकाल फारसे चांगले असणार नाहीत. नक्षत्रांचेही पाठबळ या महिन्यात कमी असल्याने कामासाठी केलेल्या प्रवासातून फारसे लाभ होणार नाही. गुरु आणि मंगळ तुम्हाला शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये जोमाने आणि महत्वाकांक्षेने काम करण्यास मदत करतील. दुसऱ्या आठवड्यानंतर गुरुग्रहाच्या मदतीमुळे आर्थिक लाभ होईल. वृषभ राशी. नोकरदारांना व व्यावसायिकांना या महिन्यात ग्रहांची साथ फारशी मिळणार नाही. कामाच्या ठिकाणी तुमचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी वातावरण चांगले असणार नाही. आर्थिक प्रगती बऱ्यापैकी असेल. व्यावसायिक वातावरण चांगले असेल आणि त्यामुळे बऱ्यापैकी नफा मिळेल. प्रिय व्यक्तीबरोबर प्रवासाचे योग येतील, त्यामुळे मन आनंदी व उत्साही असेल. या महिन्यात अविवाहित व्यक्तींसाठी चांगली स्थळे चालून येतील. कुटुंबात वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विचार करून बोलणे व वागणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर वाद उगाचच विकोपाला जातील. आरोग्याच्या बाबतीत हा महिना चांगला असेल, परंतु काही किरकोळ आजारांकडे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रगतीसाठी ग्रहांची मदत न मिळाल्याने त्याचा अभ्यासावर परिणाम होईल. या महिन्यात कामासंदर्भात भरपूर प्रवास होतील, परंतु त्यातून फारशी कामे मार्गी लागणार नाहीत.
मिथुन राशी. गुरुच्या मदतीने करिअरमध्ये प्रगती चांगली होण्याची शक्यता आहे. मंगळ तुम्हाला अनेक नवीन संधी मिळवून देईल, परंतु त्याचा तुम्हाला फायदा घेता आला पाहिजे. शुक्र आणि बुध ग्रहांकडून आर्थिक स्थिती मजबूत होईल, त्यामुळे आर्थिक प्रगती होईल. महिन्याच्या पहिल्या आठवड्यानंतर वैवाहिक जीवन चांगले असेल. जोडीदाराबरोबर कोणतेही मतभेद आणि संशय राहणार नाही. अविवाहितांना स्थळे येण्यासाठी शुक्राची मदत मिळेल. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आर्थिक समस्यांमुळे कौटुंबिक वातावरण तणावाखाली राहील. नियमित व्यायाम करणे आणि संतुलित आहार घेणे यांच्यामुळे आरोग्य उत्तम राहील. इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या विद्यार्थ्यांना अभ्यासात ग्रहांची साथ फारशी मिळणार नाही. या महिन्यात प्रवास करणे टाळावे. कामासंदर्भात प्रवास असतील तर ते पुढे ढकलावे, कारण या महिन्यात अपघात होण्याची दाट शक्यता दिसत आहे. कर्क राशी. या महिन्यात ग्रहांची मदत आणि तुमचे चांगले संपर्क यांच्या मदतीने व्यवसायात भरभराट होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि सहकारी यांच्याशी देखील चांगले संबंध असतील. मागील महिन्यात केलेली गुंतवणूक या महिन्यात तुम्हाला चांगला नफा मिळवून देईल. कौटुंबिक वातावरण फारसे चांगले असणार नाही. कुटुंबातील सदस्यांचे विचार एकमेकांशी पटणार नाहीत. अविवाहित व्यक्तींचे विवाह ठरण्यास हा अनुकूल काळ आहे. जुन्या आजारांच्या समस्या या महिन्यात जाणवणार नाहीत. असे असले तरी व्यायाम आणि आहार या दोन्ही गोष्टी वेळेत करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी हा महिना फारसा चांगला नाही. असे असले तरी कठोर परिश्रम आणि शिक्षकांचे मार्गदर्शन यामुळे अभ्यासात प्रगती करता येईल. काही विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी संधी मिळू शकेल. या महिन्यात कामासंदर्भात केलेले प्रवास खूपच फायद्याचे ठरतील. सिंह राशी. बुध ग्रहाच्या आशीर्वादाने करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. दिलेले टार्गेट योग्य वेळेत पूर्ण कराल, यामुळे बक्षीसही मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी नवीन योजना व प्रकल्प यांची जबाबदारी तुमच्यावर सोपवली जाईल आणि ती तुम्ही यशस्वीपणे पार पाडाल. व्यापाऱ्यांना या महिन्यात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. बाहेरच्या व्यक्तींमुळे कुटुंबात गैरसमज निर्माण होतील आणि कौटुंबिक वातावरण बिघडेल, त्यामुळे योग्य सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अविवाहित व्यक्ती प्रेमात पडण्याची शक्यता आहे. शारीरिक आरोग्य चांगले राहील, परंतु मानसिक आरोग्यासाठी अतिविचार कमी करावा लागेल. विद्यार्थी कठोर परिश्रम आणि दृढ निश्चय यांच्यामुळे अभ्यासात चांगली प्रगती करतील. प्रवासासाठी जुलै महिना चांगला राहील. व्यवसायानिमित्त प्रवास घडतील, त्यातून चांगल्या ऑर्डर्स मिळतील. काहींना परदेशी जाण्याची संधीही मिळेल.
कन्या राशी. या महिन्यात कामाच्या ठिकाणी वरिष्ठ तुमचे कौतुक करतील, तरी वरिष्ठांकडून तुम्ही फारशी अपेक्षा करू नका. भागीदारीतील व्यवसायात महिन्याच्या शेवटी चांगला नफा मिळेल. नवीन योजना आखण्यासाठी आणि प्रोजेक्ट तयार करण्यासाठी हा महिना अतिशय शुभ आहे. काही नातेवाईकांमुळे कौटुंबिक नातेसंबंधात अडचणी येऊ शकतात, परंतु तुमचा जोडीदाराबद्दल असलेला विश्वास यामुळे वैवाहिक जीवन आनंदाने भरलेले असेल. शुक्र अविवाहितांना प्रेम प्रकरणापासून विवाहापर्यंत येण्यास मदत करेल. जुन्या आजारांचा फारसा त्रास या महिन्यात जाणवणार नाही, परंतु किरकोळ आजार असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात अडचणी जाणवतील, परंतु लक्ष एकाग्र केल्यास चांगली प्रगती होईल. करिअर आणि व्यावसायिक कारणांसाठी अनेकदा प्रवास करावा लागू शकतो, परंतु त्यातून फारसा फायदा होणार नाही. तूळ राशी. बुध, मंगळ आणि गुरु यांच्या लाभदायक युतीमुळे कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती होईल. भागीदारी व्यवसायात सहकार्याबरोबर वादविवाद होतील, त्यामुळे याचा परिणाम व्यवसायावर होईल. या महिन्यात नवीन गुंतवणूक करणे फायद्याचे ठरणार नाही. कौटुंबिक नातेसंबंधात कुटुंबातील मोठ्या व्यक्तींशी मतभेद झाल्यामुळे अडचणी येऊ शकतात. योग्य विचार विनिमय करणे आणि सुसंवाद साधणे अत्यंत आवश्यक आहे. अविवाहितांना एखादी नवीन व्यक्ती लग्नाची जोडीदार म्हणून पसंत पडण्याची शक्यता आहे. नियमित व्यायाम आणि विश्रांती तुम्हाला उत्साही बनवेल, त्यामुळे आरोग्याच्या फारशा तक्रारी जाणवणार नाहीत. विद्यार्थ्यांना या महिन्यात कमकुवत ग्रहांमुळे अभ्यासात चांगली प्रगती साधता येणार नाही. करिअर आणि व्यवसायाच्या प्रगतीसाठी केलेले प्रवास खूप फायदेशीर ठरतील. सुट्टीचा सहलीसाठी केलेला प्रवास देखील खूप आनंददायक असेल. वृश्चिक राशी. या महिन्यात मंगळाच्या प्रभावामुळे व्यवसाय व करिअर दोन्हींमध्ये अडचणी येतील. यामुळे कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी व व्यवसायातील भागीदार यांच्याबरोबर गैरसमज निर्माण होऊ शकतात. अधिक नफा मिळवण्याच्या तुमच्या हट्टामुळे शेअर बाजारात खूप मोठे नुकसान होऊ शकते. महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यात कौटुंबिक वातावरण फारसे चांगले नसेल. नंतर एकमेकांना समजून घेतल्याने कुटुंबात आनंद निर्माण होईल. अविवाहितांना पहिल्या पंधरा दिवसात काही चांगली स्थळे येतील. आरोग्याच्या बाबतीत हा महिना चांगला असेल, परंतु नियमित व्यायाम, योगासने व वेळेवर आहार घेणे अत्यंत गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या आळशीपणामुळे अभ्यासात फारशी प्रगती करता येणार नाही. याचा परिणाम त्यांच्या परीक्षेच्या निकालावर होईल. कामानिमित्त आणि व्यवसायासाठी केलेल्या प्रवासातून या महिन्यात चांगली प्रगती तुम्हाला करता येईल.
धनुराशी. कामाच्या ठिकाणी प्रतिकूल ग्रहांमुळे सहकाऱ्यांशी छोट्या छोट्या कारणांवरून वाद होतील. त्यामुळे तुम्हाला सहकाऱ्यांची अपेक्षित मदत या महिन्यात मिळणार नाही. व्यवसायात कर्मचाऱ्यांशी वादविवाद होतील, यामुळे डिलिव्हरी वेळेत होणार नाही. याचा नफ्यावरही परिणाम होईल. कोणतीही नवीन गुंतवणूक किंवा प्रोजेक्ट या महिन्यात सुरू करू नका. वडीलधाऱ्यांच्या पाठिंब्याने कौटुंबिक वातावरण खूपच उत्साहवर्धक असेल. कुटुंबासाठी काहीतरी नवीन आर्थिक नियोजन या महिन्यात करा. तुमचा जीवनसाथी तुमच्यावर या महिन्यात खूप खुश असेल. या महिन्यात किरकोळ आजाराच्या समस्याही जाणवतील, पण त्याकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला महागात पडेल. त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. अति आत्मविश्वासामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेत फारसे चांगले यश मिळणार नाही. कुटुंबासोबत या महिन्यात दूरचे प्रवास करणे टाळावे. प्रतिकूल ग्रहांमुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. मकर राशी. गुरुच्या प्रभावामुळे जुलै महिना लाभदायक असेल. कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले असेल व दिलेले टार्गेट तुम्ही वेळेत पूर्ण कराल. काही लोकांना बढतीही मिळेल. व्यावसायिक लोकांना त्यांच्या कामात अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीतही या महिन्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. अचानक कुठून तरी पैसे मिळतील. जमीन आणि मालमत्ता खरेदीसाठी हा महिना उत्तम आहे. या महिन्यात तुम्हाला घरातील महिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. याचबरोबर लहान मुलांच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी लागेल. अविवाहितांसाठी हा महिना फारसा चांगला असणार नाही. प्रिय व्यक्तींबरोबर काही गोष्टींवरून वाद होतील. या महिन्यात विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात चांगली प्रगती करतील, त्यामुळे परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. या महिन्यात कामानिमित्त केलेले प्रवास फारसे फायद्याचे ठरणार नाहीत. कुंभ राशी. या महिन्यात गुरुच्या प्रभावामुळे नोकरदारांना पगारवाढ मिळेल आणि पदोन्नतीही होईल. व्यावसायिकांनाही या महिन्यात चांगला फायदा मिळेल, परंतु भागीदारीतील व्यावसायिकांनी मोठे निर्णय घेणे या महिन्यामध्ये टाळावे. शेअर बाजारातील गुंतवणुकीतून या महिन्यात फारसा फायदा मिळणार नाही. कुटुंबातील सदस्यांचे एकमेकांशी वादविवाद होतील, त्यामुळे कौटुंबिक वातावरण फारसे चांगले असणार नाही. या महिन्यात मुलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळवण्यासाठी अभ्यासाची गती वाढवणे आवश्यक आहे. अविवाहितांना या महिन्यात चांगली स्थळे चालून येतील, परंतु पूर्ण माहिती घेऊनच विवाह जुळवणे योग्य ठरेल. सामाजिक परिस्थितीत काही वादाचे प्रसंग निर्माण होतील, यातून वेळीच योग्य मार्ग तुम्हाला काढावा लागेल. या महिन्यात काही लोकांना खूप प्रवासामुळे शारीरिक दुखणीही वाढतील.
मीन राशी. शनी आणि नेपच्यूनच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी वातावरण फारसे चांगले नसेल. यामुळे तुमचे टार्गेट तुम्ही योग्य वेळेत पूर्ण करू शकणार नाही. नोकरदार लोकांना चांगल्या नोकरीची ऑफर मिळू शकते. व्यावसायिक लोकांना त्यांच्या कामात अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणे भविष्यात फायद्याचे ठरेल. या महिन्यात कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे नाती बिघडू शकतात. त्यामुळे कठोर बोलणे शक्यतो टाळले पाहिजे. अविवाहितांना या महिन्यात फारशी चांगली स्थळे येणार नाहीत. या महिन्यात आरोग्य चांगले राहील. किरकोळ आजारांची चिंता करण्याची गरज नाही. या महिन्यात विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात ग्रहांचे चांगले पाठबळ मिळाल्याने परीक्षेत चांगले यश मिळेल. या महिन्यात लांबचे प्रवास करणे तुम्ही टाळले पाहिजे. अशा नियमित मासिक, नियमित साप्ताहिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना, सहकाऱ्यांना आणि नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.